सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपच्या झालेल्या पराभवाची पक्षश्रेष्ठींनी चौकशी करावी अशी मागणी भाजपाचे अनुसूचित जाती मोर्चाचे माजी शहर सरचिटणीस दिलीप शिंदे यांनी केली आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपच्या झालेल्या पराभवाची पक्षश्रेष्ठींनी चौकशी करावी. चुकीच्या पद्धतीनं यंत्रणा राबवण्यात आली आहे. भाजप पक्षातील मागासवर्गीय कार्यकर्त्यांना प्रचार यंत्रणेत दुय्यम स्थान दिलं जात असल्याचा आरोप करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा न देता प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी घ्यावी अशी मागणी भाजपचे अनुसूचित जाती मोर्चाचे माजी शहर सरचिटणीस दिलीप शिंदे यांनी पत्रकार परिषदेत केली. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघात भाजपच्या स्थानिक एकोणीस कार्यकर्त्यांनी पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली होती. मात्र या इच्छुक उमेदवारांना बोलावून मुलाखती घेतल्या गेल्या नाहीत. साधं त्यांना विचारलं सुद्धा नाही. त्यांना दुय्यम स्थान देण्यात आलं. भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नाही, त्यांना वेळ दिला नाही. प्रचाराची यंत्रणा नीट न हाताळल्यामुळेच भाजपचे आमदार राम सातपुते यांचा पराभव झाला आहे. भाजपचा बालेकिल्ला ढासळला, याला जबाबदार भाजपचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी आणि शहर अध्यक्ष नरेंद्र काळे हे जबाबदार असल्याचा आरोप करत त्यांची वरिष्ठ पातळीवर चौकशी करावी अशी मागणी दिलीप शिंदे यांनी केली. या पत्रकार परिषदेला गणेश कांबळे, गिरीश सरवदे, राजू भागवत, संजय बनसोडे, साईनाथ कोळी, सुरेश आंबुरे, प्रकाश राजपूत आदी उपस्थित होते.
या निवडणुकीमध्ये चुकीच्या पद्धतीने यंत्रणा हाकली, ज्यांना काहीही कामाचा निवडणुकांचा अनुभव नाही आहे अशा लोकांच्या हातात शहराध्यक्ष होते, जिल्हाध्यक्ष होते, त्यांना कुठलीही यंत्रणा माहीत नसल्यामुळे ते चुकीचे हाताळले आणि सीट पराभूत झालं. त्यामुळे त्यांनी देवेंद्रजी फडणवीस राजीनामा देतो म्हणाले, मात्र हे अजूनही गप्प बसलेत. का ब गप्प बसलेत काय कळत नाही. त्यांनी स्वतःहून पुढाकार घ्यायला पाहिजे. जिल्हाध्यक्षांनी, शहराच्या नरेंद्र काळेंनी राजीनामा दिला पाहिजे असं माझं मत.